मग दे की.
मी देत नाही. तुम्हाला काय करायचं ते करा, मी देत नाही.
ती माझी माझी वस्तू दी पहिली.
तुम्ही मला उगा बळजबरी करू नका, मी देणार नाही.
अजिबात नाही, तोडून काढीन मी ते सगळं.
काय काढून सोडून कोण का तिकडे तुम्ही
ये ती दे पहिलं, गोडीत सांगतोय मी, वाईटपणा अजिबात आणू नको.
माणसं नाव ठेवायला लागली ती येड्यावणी करू नका उगा.
काय मला घेणं देणं नाही. लोकांना हाय ती उधारी भागवली, मग माझ्या डोक्याची किडनी राहते.
सारखं मागा तुम्ही.
हे पहिलं ते सारखा माग म्हणजे सारखं खाद्यच ध्यान आहे, बाकी काय काम धंदा नाही काय?
करते ना काम, काम बघूनच करते. खाऊन खाऊन मोठी झाली मी वालय
मग काय ती चौकट बारकी पडायला लागली की.
पडायला इथं सारखा माग.
अरे पहिलं देईल मग कुठं जायचं ते दे पट करणार.
मी देणार नाही बा. मी देत नाही. तुम्हाला काय करायचं ते करा.
काय करायचं ते करा, म्हणजे गोडीत मागतो ते लागली काय नाटकं करायला?
बघा जावा, दुसरं काय तर करा जावा. माया मागं का लागलाय तुम्ही?
गाई काय लागले, गाई ऐकू देत नाही, कुठलं काय नाही. लय तुझा अधिकार आहे, कशात कशात अधिकार आहे
सगळ्यात आहे कळलं?
उद्या रान हा
किती का दिवस काय ना.
इथनं पुढं मागूनच खायचं, दुसऱ्यालाच अजिबात आणाय सांगायचं नाही.
ठीक आहे. तुम्हाला काय बोलली का एक शब्द तरी?
ती माझी फुलं साखळ्या ती दे.
माझी फुलं साखळ्या दे म्हणून
हा मी त्याला पैसे घालवलेला इथं.
म्हणून देऊ आहे.
हा
किती घालवले तर
चार हजार रुपये.
झालं एवढं दिल्यावर भागलं.
ती भागू न भागू तेवढं ती. आणि इथनं पुढं तुला काय कमी पडत ती तुझ्या भावाला सांगायचं आणि त्यांच्याकडूनच घ्यायचं. काय त्यांना परत म्हणायचं आता मला नवरा या घरात राहू दे नाही, मला घर बी बांधून द्या.
बर,
त्यांच्याकडूनच घर बांधून घ्यायचं आणि त्यात राहायचं.
घर बांधून देते ती भाऊ?
का आता बाजार तुझा भाव आणून देतोय म्हणलं तुला घर बांधून देत नाही का?
कोणचं भाऊ घर बांधून देतो?
का आता तुला माहित तुझा कोणचा भाव घर बांधून देतोय ते?
तुम्ही मी काय जरी नाही बोलली तर तुम्ही भांडाय का उठता?
हा
आणाय सांगते म्हणून पण भांडता, नाही सांगितल्यावर पण भांडायचं. माझ्या भावाला आणाय सांगितलं करून कस तर खाती लेकरासनी घालती ती पण बघू नका तुम्हाला.
हम्म. हा नाही नाही, इथनं अगोदर उदा पाधारे उधारे लावलेले, तिथनं बाजारात आणलेला खाल्लेला त्याचे पैसे दिले नाही तर हे पैसे मागायला लागला, मी घरी कालवा करायला लागलो गेले की भावाला सांगितलं. आता भाव वर्षभर आणू दे बाजार, मी त्याचं कसं बी भागवतो पैसे, परत मला आणाय सांगू नको. बघू तुला तुझा भाव किती बाजार आणून देतोय ते. लोकांचं खाय आणलंय खाल्लंय म्हणजे त्याचे पैसे देत नाही तर.
मी एकटीनं खाल्लंय, मी एकटीनं खाल्लंय.
हा
दहा पोट करून सुद्धा मी एकटीनं खाल्लंय का?
वीस पोट करून खाल्लंय आणि तेवढं गप्पच केलंय, काय ठेवलंय तो?
हा बाहेर न फिरून येताना माझ्या संग भांडणं करायचं एवढं तुम्ही.
बाहेर फिरून येता.
येळभर हिंडून हिंडून पोट भरलं, खाऊन पिऊन डकार देऊन बाहेरनं की घरी यायचं आणि भांडणं करायची, दुसरं काय तुम्हाला येतच नाही.
हम्म हम्म तुम्ही ना का माझ्या परस्पर चांगल्या चपात्या फिपात्या करून हाणताय चांगलं चांगलं.
हा नाही, आम्ही कुठे जायचं, आम्ही कुठे जायचं, मरायचं उपाशी नवा लेकरच नाही.
हम्म आणि मी काय बाहेर चांगलं चांगलं दररोज खायला काय तुझ्या बाने मला भांडवल पिंडवल दिलंय काय दररोज आणून मी चांगलं चांगलं खातोय म्हणती? हा
बाकड तीनदा गेल्याशिवाय तुमचा अंजीर नगर बाकडे तीनदा
हो, तुझ्या बाण आहे मला काय भांडवल दिलंय मी दररोज जाऊन चांगलं चांगलं खाऊन ये?
बाकडा इकडे जाऊ नका.
बाकडं माझ्याकडे जाणार म्हणजे हा
न तुम्हाला कशाचं न्याट आलंय आता? कशाचं आलंय, कशाचं न्याट आता नेमकं काय पाहिजे तुम्हाला? काय मी देत नाही, काय तुम्ही करायचं ते करा, मी देत नाही.
का देत नाही? माझं आहे आधी वस्तू माझी आहे, माझी कशी असती म्हणजे
माझी कशी असती देत नाही तुम्हाला, काय करायचं ते करा.
भागली होते एवढं मागची इथनं पुढं काय
बागलं काय तुम्हाला मागायचं ना, तुम्हाला बोलायची इच्छा नाही मला. आणि मागायचं आणि काय घ्यायचं तर लांब राहिलं.
नाही मग बोलू नको ना, तेवढं ती माझी ती सगळ्या काढून कारणीच ती असली वळण लावली ती काय लोक नवऱ्याला पैसे मागायला लागली, भांडणात सुपाट करायला बा द्या नाही बसा तुम्ही.
हा
मी काय चार पोट दहा पोट करून खाल्लंय का? म्हणजे मी आणतोय एकलाच खातोय, बाकी कोण खात नाही की तुम्ही वाऱ्याकडे तोंड करता आणि वाऱ्यावर जगता.
जगात नवरा आहे तर तुम्ही एकटंच आहे, जगात नवरा आहे तर तुम्ही एकटंच आहे.
हम्म जगात आहे की त्यांच्या बायका बी त्यांना साथ देते त्या.
हा हा
इथं नुसतं म्हणायचं आहे मी ह्यांना वाईट काळात साथ दिली, कुठल्या वाईट काळात दिली? वाईट दिवस आले की नेमकं काम काढून घेताय, भांडणाची झोपी करताय. हा
कधी दिलं नाही तुम्हाला वाईट वाईट काळात?
कधी वाईट काळ पडलाय?
हा विसरला का लगे?
अगं पडलाय कधी ती सांग, उभा जाय अजून.
लोकांचं ऐकता आणि घरात तमाशा करता. तुमचा धंदा तीच चालू झालाय धंदा.
ती तुझी सवयच आहे. हा
बाहेर ना आलं थोबड बघितली की मेन शिर हल्लीच चालू झालेलं की भांडायला. आणि माझी फुलं दिन, माझं ही दिन, माझं ती दिन. देत नाही, देत नाही, देत नाही.
जेवढ्या माझ्या वस्तू आहेत ते मी नेणार म्हणजे नेणार. हा हा तोडून नेणार,
तुम्ही कशा नेताय तीच मला बघायचं, कशा नेताय तीच मला बघायचंय.
तोडून नेणार.
बघू घे कसं नेताय, पुढचं पण हाय.
हा
मला काय करायचंय काय नाही ते मी करणार. न्या.
कर कर, तसलं ब्या घाल नको.
हा भ्या नाही सांगते मी,
मला काय करायचं ते करेन, जा कर जा.
मी भ्या घालत नाही सांगते मी तुम्हाला. मी तुम्हाला भ्या घातलं नाही सांगणार नाही.
हा
मला करू द्या स्वयंपाक पाणी, भांडत बसू नका.
भांडत बसू नका म्हणजे मला काय तुझा स्वयंपाक फेपा खायचं नाही, माझी हाय ती मला दे, बाकी तुझ्या घेणं देणं नाही. आणि तुझ्या संग तो रोज वाद घालाय कोण रिकामा नाही. तू काय करायची कर, तुझी तू मनाई मालकी नाही.
नाही एवढं दिल्यावर झालं परत.
झालं त्याचं तेवढं पैसे भागवलं ना परत मी आणत बी नाही काय, आणि कुणाची माझ्याकडे देणं बी काय नाही.
हा म्हणजे हे मोडून शिना लोकांचे चार पैसे द्यायचे.
मग आता काय असलं दिवस आहे, वारं सुटलंय बाकास, पुन्हा एक काम नाही धंदा नाही, कुठनं पैसे देऊ त्याचं?
हे नसतं तर काय केलं असतं?
हे नसतं तर मग दुसरं मोडलं असतं काय तर.
काय म्हणलं असतं?
काय आहे का नाही दुसरं मोडा?
काय
तू मोडीन पण पैसे त्याचं भागवणार आहे. परत ती बाजार म्हणून आणि उदार म्हणून अजिबात आणणार नाही.
बर
काय होय ती होती. खाताना माझ्या संग खाऊ लागताय, देताना म्हणताय तुझी तू दे.
तीनदा खाजगीचं कसं काढताय वा? तीनदा खाजगीच कसं काढताय तुम्ही?
हा?
माणूस आहे का काय आहे?
आता भावानं बाजार आणलाय, खाताय चांगलं करून. एक दिवशी म्हणली या व केलाय स्वयंपाक जेवा. हा प्याला असेल पडला असेल तिकडे.
झालं एवढं
आणि नुसतं सकाळी नाव काढलं होतं, पैसे नाही तर तेच द्यायला जायचं बाबा उधारी. साखळ्या तेवढ्या ती ती मोडून ते लोकांची उधारी भागवू. बोलणं बोलणं ऐकण्यापेक्षा एकदा देऊन टाकलं मी कोणाला कुटाणा नाही. तेव्हा सगळं की आता माझ्या सोन्याच्या मागे लागले.
मग लागलायच की तुम्ही?
हा मग आता लागलोय ना माग, मग दे की ती माझी माझी वस्तू दी पहिली.
लागलाय का नाही? मी देत नाही. तुम्हाला काय करायचं ते करा, मी देत नाही. तुम्ही मला उगा बळजबरी करू नका, मी देणार नाही.
अजिबात नाही, तोडून काढीन मी ते सगळं.
काय काढून सोडून कोण का तिकडे तुम्ही?
ये ते दे पहिलं, गोडीत सांगतोय मी, वाईटपणा अजिबात आणू नको.
माणसं नाव ठेवायला लागली ती येड्यावणी करू नका उगा.
काय मला घेणं देणं नाही. लोकांना हाय ती उधारी भागवली नाही, माझ्या डोक्याची किडनी राहते.
सारखं मागा तुम्ही.
ते पहिलं ते सारखा माग म्हणजे सारखं खाद्यच ध्यान आहे, बाकी काय काम धंदा नाही काय.
करते ना काम, काम बघूनच करते. खाऊन खाऊन मोठी झाली मी वालय
मग काय ती चौकट बारकी पडायला लागली की.
पडायला इथं सारखं माग.
अरे पहिलं देईल मग कुठं जायचं लगेच दे पटकन.
मी देणार नाही, मी देत नाही. तुम्हाला काय करायचं ते करा.
काय करायचं ते करा, म्हणजे गोडीत मागतो ते लागली काय नाटकं करायला.
बघा जावा, दुसरं काय तर करा जावा. माया मागं का लागलाय तुम्ही?
गाई काय लागले, गाई ऐकू देत नाही, कुठलं काय नाही. लय तुझा अधिकार आहे, कशात कशात अधिकार आहे.
सगळ्यात आहे कळलं?
उद्या रान जिंकल्यावर घ्यायचा का परत पेंगा?
ठेंगा कशाला?
हा उद्या रान जिंकून टाकतो, माझ्या नावावर आहे.
ठेंगा असतो काय? हाय.
तुम्हाला धावतो माझ्या कशी आहे ती.